आज महाराष्ट्राचा सूर्य मावळताना एक असा काळोख सोबत घेऊन गेला आहे, जो कदाचित पुन्हा कधीच उजळणार नाही. 28 जानेवारी 2026 ही तारीख महाराष्ट्राच्या इतिहासात एका काळ्या अक्षराने कोरली गेली आहे. Baramati च्या मातीतला एक कणखर आवाज, महाराष्ट्राच्या प्रशासनाचा कणा आणि सामान्यांच्या हक्कासाठी लढणारा एक दादा आज काळाच्या पडद्याआड गेला. अजितदादा हे नाव नुसतं नाव नव्हतं, तर ती एक उर्मी होती, एक वेग होता आणि कामाचा एक ध्यास होता. देहू आळंदीच्या इंद्रायणीसारखे शांत, पण प्रसंगी भीमेसारखे रौद्र रूप धारण करणारे अजितदादा आज आपल्यात नाहीत, यावर मनाचा विश्वासच बसत नाही. सकाळी पहाटे उठून राज्याचा गाडा हाकणारा, दिवसाचे 16-17 तास अविरत कष्ट करणारा हा माणूस असा अचानक अर्ध्यावर दाव सोडून जाईल असं स्वप्नातही वाटलं नव्हतं. नियती इतकी क्रूर असू शकते? Baramati जवळच्या त्या विमान अपघाताने केवळ एक नेता नाही, तर महाराष्ट्राच्या भविष्याची स्वप्न पाहणारा एक द्रष्टा हिरावून नेला. देवळाली प्रवराच्या छोट्याशा गावात जन्मलेलं हे बाळ पुढे जाऊन महाराष्ट्राचं नेतृत्व करेल, सहकाराचं नंदनवन फुलवेल आणि प्रशासनावर आपली अशी काही पकड निर्माण करेल की भल्या भल्यांना दखल घ्यावी लागेल, हे नियतीने आधीच ठरवलं होतं का? Sharad पवारांसारख्या वटवृक्षाच्या सावलीत वाढलेलं हे रोप बघता बघता स्वतः एक महावृक्ष झालं. काकांचा वारसा चालवताना त्यांनी कधीच मागे वळून पाहिलं नाही. 1991ला Baramati तून सुरू झालेला हा विजयाचा अश्वमेध आज नियतीने असा अचानक थांबवला. त्यांची ती कामाची पद्धत, हो तर हो, नाही तर नाही. राजकारणात जिथे शब्दांचे बुडबुडे जास्त असतात, तिथे अजितदादांनी कृतीचे डोंगर उभे केले. पुण्याच्या जिल्हा बँकेला शिखरावर नेण्यापासून ते राज्याच्या अर्थमंत्री पदापर्यंत त्यांनी जिथे हात लावला तिथे सोनं केलं. पहाटेचे शपथविधी असोत वा राजकीय बंड, त्यांच्या प्रत्येक निर्णयात एक धडपड असायची. ती योग्य होती की अयोग्य हा इतिहासाचा भाग असेल, पण त्यामागे एक तडफ नक्कीच होती. शेतकऱ्यांसाठी पाझरणाऱ्या डोळ्यांनी त्यांनी हल्लाबोल यात्रा काढली होती, तेव्हा त्यांच्यातला संवेदनशील नेता महाराष्ट्राने पाहिला होता. दुष्काळात होरपळणाऱ्या धरणी मातेची तहान भागवण्यासाठी त्यांनी जलसंपदा मंत्री म्हणून जे काम केलं, ते या मातीतील प्रत्येक पीक अनंतकाळ लक्षात ठेवेल. महिलांच्या सुरक्षेसाठी एक कॉल, प्रॉब्लेम सॉल्व्ह म्हणत त्यांनी बहिणींना दिलेला विश्वास आता कोण देणार? आज Baramati पोरकी झाली आहे. काटेवाडीचा रस्ता सुनेमुने झाला आहे. मंत्रालयाचे ते कॉरिडॉर्स, जिथे दादांच्या पाऊलवाटेने अधिकाऱ्यांमध्ये एक शिस्त निर्माण व्हायची, ते आज भकास वाटत असतील. दादा या एका हाकेत जी ओढ होती, दादा म्हणतात समोरच्या कामाचा निपटारा होण्याची जी खात्री होती, ती आता कोणाकडे मागायची? नियतीने खूप मोठा घाव घातला आहे.
माणसाने कितीही मोठी झेप घेतली तरी शेवटी परतायचं असतं मातीकडेच, हे तत्वज्ञान आज खूप निष्ठुर वाटतं आहे. दादा, तुम्ही अजून खूप काही करायचं बाकी होतं. महाराष्ट्राच्या विकासाचा 25-30 वर्षाचा आराखडा तुमच्या डोळ्यात होता, पण नियतीचा आराखडा वेगळाच होता. आज सह्याद्रीचे कडे कपारेही रडत असतील, कृष्णा कोयनेच्या प्रवाहात अश्रू मिसळले असतील. राजकारणातले मतभेद, वादविवाद हे सगळं आज गौण झालंय. उरली आहे ती फक्त एक पोकळी, कधीही न भरून निघणारी. अजितदादा, तुम्ही गेलात, पण तुमचे विचार, तुमची कार्यपद्धती आणि तुमचा तो करारी बाणा या महाराष्ट्राच्या कणाकणात जिवंत राहील. साहेबांच्या सावलीत वाढलेला हा वाघ महाराष्ट्राच्या इतिहासात स्वतःचं एक स्वतंत्र पान लिहून गेला आहे. तुमच्या आत्म्यास चिरंशांती लाभो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. भावपूर्ण श्रद्धांजली, दादा.
नमस्कार, शब्दप्रवासीमध्ये आपलं स्वागत. आजचा दिवस 28 जानेवारी 2026. महाराष्ट्राच्या राजकारणावर प्रेम करणाऱ्या प्रत्येकाच्या मनात एक खूप खोल जखम करून गेलाय. सकाळी आलेली बातमी ती खरीच वाटत नव्हती आणि खरं सांगू, अजूनही मन मानायला तयार नाहीये. उपमुख्यमंत्री अजित पवार आता आपल्यात नाहीयेत. Baramati जवळ एका विमान अपघातात त्यांचं निधन झालं.
हे खूप धक्कादायक आहे, अविश्वसनीय आहे, कारण त्यांची ओळखच होती अथक ऊर्जा.
बरोबर.
पहाटे 6 वाजता दिवस सुरू व्हायचा आणि रात्री उशिरापर्यंत, म्हणजे 16-17 तास फक्त काम. ज्या माणसाची ओळखच गतिमानता होती, त्याचा प्रवास तो असा अचानक थांबणं हे अनाकलनीय आहे.
हो, जणू काही विकासाच्या महामार्गावर धावणारी एक गाडी एका क्षणात दिसेनाशी व्हावी.
अगदी.
आणि म्हणूनच आज आपण इथे केवळ एक आदरांजली वाहण्यासाठी जमलो नाही आहोत. आज आपण त्यांचं आयुष्य, जे खरंच महाराष्ट्रासाठी एका खुल्या पुस्तकासारखं होतं, त्याची पानं उलटून पाहणार आहोत.
हो, अजितदादा ही ओळख नेमकी कशी घडली?
बरोबर. प्रशासनावरची ती पकड, तो कामाचा झपाटा, हे सगळं कुठून आलं? आजच्या या आपल्या चर्चेत आपण त्यांच्या सुरुवातीच्या प्रवासाचा, त्यांच्या जडणघडणीचा मागोवा घेणार आहोत.
आणि ही जडणघडण समजून घ्यायची असेल तर मला वाटतं आपल्याला थेट त्यांच्या मुळांपर्यंत जावं लागेल.
हो, कारण त्यांची जी एक कार्यशैली होती की नाही, झटपट निर्णय आणि तात्काळ अंमलबजावणी, त्याची बीजं त्यांच्या सुरुवातीच्या काळात, म्हणजे राजकारणात येण्यापूर्वीच रुजली होती. चला, तिथूनच सुरुवात करूया.
नक्कीच. त्यांचा जन्म 22 जुलै 1959चा, अहमदनगर जिल्ह्यातल्या देवळी प्रवरा गावातला.
पवार कुटुंब म्हणजे राजकारण आणि समाजकारणाचा वारसा असलेलंच घर.
हो, बाळकडू घरातूनच मिळालं.
अगदी. पण मला एक प्रश्न नेहमी पडतो. त्यांचे काका Sharad Pawar साहेब हे एक मोठं प्रेरणास्थान होतंच, यात शंका नाही. पण तरीही अजित पवारांची शैली त्यांच्यापेक्षा इतकी वेगळी कशी घडली? हा खूप महत्वाचा मुद्दा आहे. Sharad पवारांकडून त्यांना विकासाची दूरदृष्टी मिळाली हे खरंय, म्हणजे पुढच्या 25-30 वर्षांचा विचार करण्याची सवय लागली. पण दोघांच्या कार्यपद्धतीत एक मूलभूत फरक होता जो सुरुवातीपासूनच दिसतो.
तो काय?
Sharad Pawar हे दीर्घकालीन राजकीय समीकरणांवर, वेगवेगळ्या विचारांच्या लोकांना सोबत घेऊन चालल्यावर अधिक लक्ष केंद्रित करायचे. त्यांची भूमिका एका बुद्धिबळाच्या पटावरच्या मास्टर स्ट्रॅटेजिस्टसारखी होती.
आणि अजित पवार?
अजित पवार सुरुवातीपासूनच एक्झिक्युटर होते, म्हणजे अंमलबजावणी करणारे.
अच्छा.
त्यांची नजर समीकरणांपेक्षा जास्त प्रशासकीय कामाच्या जलद पूर्ततेवर होती. एखादा निर्णय झाला की तो कागदावर न राहता जमिनीवर कसा उतरेल याकडे त्यांचा कल असायचा.
आणि ही वृत्ती कशी तयार झाली असेल?
ते काय ना, याला खतपाणी मिळालं ते त्यांच्या कौटुंबिक जबाबदाऱ्यांमुळे. लहान वयातच कुटुंबाची जबाबदारी घेतल्यामुळे त्यांना गोष्टी नुसत्या लांबून चालत नाहीत, त्या पूर्ण कराव्या लागतात हे व्यावहारिक शहाणपण आलं होतं.
म्हणजे थिअरीपेक्षा प्रॅक्टिकलवर जास्त भर.
आणि याच दृष्टिकोनातून त्यांनी सार्वजनिक जीवनात प्रवेश केला, तोही थेट राजकारणातून नाही.
बरोबर, सहकारातून. 1982 साली, म्हणजे वयाच्या अवघ्या 23व्या वर्षी, ते एका सहकारी साखर कारखान्याच्या संचालक मंडळावर निवडून आले.
ही निवड खूप विचारपूर्वक केलेली असावी, नाही का?
अगदी. हे लक्षात घ्यायला हवं की 1980च्या दशकात महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे
साखर कारखाने आणि जिल्हा बँका.
बरोबर. या संस्था केवळ आर्थिक केंद्र नव्हत्या, त्या ग्रामीण भागातील मतदारांपर्यंत पोहोचण्याचा, लोकांच्या दैनंदिन आयुष्याला थेट स्पर्श करण्याचा आणि आपली पकड मजबूत करण्याचा सर्वात प्रभावी मार्ग होत्या. अजित पवारांनी बरोबर हीच नाडी ओळखली.
आणि या माध्यमातून ते थेट शेतकऱ्यांशी, सर्वसामान्य लोकांशी जोडले गेले. दूध संघ, साखर कारखाने, सहकारी बँका या तर ग्रामीण अर्थव्यवस्थेच्या जीवनवाहिन्या आहेत.
हो, आणि इथे काम करताना तुम्हाला लोकांचे खरे प्रश्न समजतात. फायलींमधले आकडे आणि प्रत्यक्षातली परिस्थिती यातला फरक कळतो.
खरे. आणि त्यांनी फक्त काम केलं नाही, तर तिथे आपली एक वेगळी ओळख निर्माण केली. याचं सर्वोत्तम उदाहरण म्हणजे पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, PDC bank.
हो, त्याबद्दल मी ऐकलंय. ते खूप वर्ष अध्यक्ष होते तिथे.
तब्बल 16 वर्ष. आणि त्यांच्याबद्दल एक गोष्ट नेहमी सांगितली जाते की PDC बँकेच्या मीटिंगमध्ये ते आकडेवारी तोंडपाठ सांगायचे. कुठल्या शाखेत किती कर्ज वाटप झालंय, वसुली किती आहे.
सगळं आकड्यानिशी माहीत असायचं.
अगदी. 16 वर्ष हा खूप मोठा काळ आहे.
आणि या काळात बँकेची प्रगती कशी झाली, काही आकडेवारी आहे का?
जबरदस्त प्रगती झाली. त्यांच्या अध्यक्षपदाच्या काळात बँकेच्या ठेवींमध्ये जवळपास 400% वाढ झाली.
400%?
हो, पण त्याहून महत्त्वाची गोष्ट म्हणजे बँकेचा NPA म्हणजे अनुत्पादक मालमत्ता, तो दर राष्ट्रीय सरासरीच्या तुलनेत सातत्याने खूप कमी राहिला.
सोप्या भाषेत सांगायचं तर?
सोप्या भाषेत म्हणजे बँकेने दिलेली कर्ज बुडण्याचं प्रमाण खूप कमी होतं. या आर्थिक शिस्तीमुळेच PDCC bank राज्यातच नाही तर देशात एक मॉडेल बँक म्हणून ओळखली जाऊ लागली.
सहकारातून समृद्धी कशी आणता येते हे त्यांनी प्रत्यक्ष करून दाखवलं.
म्हणजे सहकारात त्यांनी स्वतःला एक कार्यक्षम प्रशासक म्हणून आधीच सिद्ध केलं होतं. आणि मग ह्याच भक्कम पायावर उभे राहून त्यांनी राजकीय क्षितिजावर उडी घेतली. 1991 हे वर्ष त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचं ठरलं.
अत्यंत महत्वाचं.
त्यांनी Baramati लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली आणि प्रचंड बहुमताने जिंकले.
हो, पण इथेच एक खूप इंटरेस्टिंग गोष्ट घडली. एकीकडे खासदार म्हणून राष्ट्रीय राजकारणाचे दरवाजे उघडले होते, दिल्लीत काम करण्याची संधी होती, पण त्यांनी तो मार्ग नाही निवडला.
नाही निवडला.
लोकसभा जिंकल्यानंतर काही महिन्यांतच त्याच वर्षी म्हणजे 1991मध्ये त्यांनी खासदारकीचा राजीनामा दिला आणि Baramati विधानसभा मतदारसंघाची पोटनिवडणूक लढवून ते आमदार झाले. हा निर्णय म्हणजे अनेकांना तेव्हा बुचकळ्यात टाकणारा होता. खासदारकी सोडून आमदारकी का? यामागे काय विचार असेल?
यामागे त्यांची तीच मूळ वृत्ती होती, एक्झिक्युटरची.
अच्छा.
त्यांना धोरणं ठरवण्यापेक्षा ती राबवण्यात जास्त रस होता. राज्याची सत्ता, मंत्रालय, प्रशासन हे ते खरं कार्यक्षेत्र आहे जिथे तुम्ही थेट निर्णय घेऊ शकता आणि बदल घडवू शकता, हे त्यांनी ओळखलं होतं.
म्हणजे दिल्लीत बसून कायदे बनवण्यापेक्षा त्यांना महाराष्ट्रात राहून विकासकामं करण्यात अधिक रस होता.
अगदी. या एका निर्णयानं ते स्पष्ट केलं.
आणि त्यांनी ठरवलं होतं की त्यांचं कार्यक्षेत्र महाराष्ट्रच असणार आहे. त्यानंतर त्यांनी मागे वळून पाहिलंच नाही. 1991 पासून प्रत्येक विधानसभा निवडणुकीत ते Baramati मधून सलग 7 वेळा निवडून आले.
हो, अभेद्य गड हा शब्दप्रयोग अनेकदा वापरला जातो, पण Baramati च्या बाबतीत तो त्यांनी शब्दशः खरा करून दाखवला.
आणि हा गड केवळ राजकीय ताकदीने नाही बांधला गेला, बरोबर?
रस्ते, शिक्षण संस्था, औद्योगिक वसाहती, सिंचनाच्या सोयी.
हो.
आपल्या मतदारसंघाला एक मॉडेल कसं बनवायचं हे त्यांनी दाखवून दिलं. त्यामुळे त्यांचं आणि Baramati च्या मतदारांचं नातं हे केवळ नेता आणि मतदार असं राहिलं नाही, ते एका अतूट विश्वासाचं नातं बनलं.
आणि 1991मध्ये आमदार झाल्यावर त्यांचा प्रशासकीय प्रवासही तितक्याच वेगाने सुरू झाला. लगेचच त्यांना कृषी आणि फलोत्पादन राज्यमंत्री म्हणून जबाबदारी मिळाली.
ती फक्त सुरुवात होती. 90च्या दशकात त्यांनी कृषी, जलसंपदा, ऊर्जा यांसारख्या महाराष्ट्रासाठी अत्यंत कळीच्या खात्यांमध्ये राज्यमंत्री म्हणून काम केलं.
हा काळ त्यांच्यासाठी एक प्रकारे लर्निंग कर्व्ह ठरला असेल.
हो, प्रशासकीय काम कसं चालतं, निर्णय कसे घ्यायचे, योजनांची अंमलबजावणी करताना काय अडचणी येतात आणि अधिकाऱ्यांकडून काम कसं करून घ्यायचं याचं प्रत्यक्ष शिक्षण त्यांना याच काळात मिळालं.
म्हणजे सहकारात मिळालेला तो जमिनीवरचा अनुभव आणि आता मंत्रालयातला प्रशासकीय अनुभव यांची एक प्रकारे सांगड घातली जात होती.
अगदी बरोबर. आणि या दोन्ही अनुभवांमुळे त्यांची एक विशिष्ट ओळख तयार होत होती.
ते असे नेते होते ज्यांना ग्रामीण भागातील शेवटचा माणसाचा प्रश्नही माहीत होता आणि मंत्रालयात फाईल कुठल्या टेबलवर अडकलीय हेही माहीत होतं.
वाव! म्हणजे जमिनीवरची वास्तवता आणि प्रशासकीय यंत्रणा या दोन्हींवर त्यांची घट्ट पकड बसत होती.
हो.
खरंच त्यांचा सुरुवातीचा उदय खूपच वेगवान होता. एकाच वर्षात खासदारकी, मग आमदारकी आणि थेट मंत्रिमंडळात प्रवेश. या घटनेने महाराष्ट्राच्या राजकारणात एका नव्या, धडाडीच्या आणि कामाला प्राधान्य देणाऱ्या पर्वाची सुरुवात झाल्याचे संकेत दिले होते.
या सगळ्या सुरुवातीच्या प्रवासाकडे पाहिल्यावर एक गोष्ट अगदी स्पष्ट होते. त्यांची जडणघडण अनेक स्तरांवर झाली. घरातून मिळालेले राजकीय संस्कार, Sharad पवारांसारख्या मोठ्या नेत्याचं मार्गदर्शन,
सहकार क्षेत्रातून आलेला अनुभव.
आणि मग राज्य पातळीवरील प्रशासकीय जबाबदारी. या सगळ्यांच्या मिश्रणातून एक कणखर, परखड आणि विकासाभिमुख नेतृत्व तयार होत होतं.
तर आजच्या या भागात आपण अजित पवारांचा देवळवळी पवरा येथील त्यांच्या मुळांपासून ते सहकाराच्या माध्यमातून स्वतःला सिद्ध करत राज्याच्या मंत्रिमंडळापर्यंतचा त्यांचा सुरुवातीचा पण अत्यंत वेगवान आणि पायाभूत प्रवास पाहिला.
आणि याच सुरुवातीच्या वर्षांनी महाराष्ट्राला अजितदादा नावाचं एक असं नेतृत्व दिलं ज्यांचे पाय सहकाराच्या मातीत घट्ट रोवलेले होते आणि नजर भविष्याच्या विकासावर खिळलेली होती.
हो.
आणि याच पायावरच त्यांच्या पुढच्या भव्य प्रशासकीय कारकिर्दीची इमारत उभी राहिली, जिथे त्यांनी उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री, जलसंपदा मंत्री म्हणून अनेक धडाकेबाज निर्णय घेतले.
त्यांच्या याच प्रशासकीय कौशल्याचा, त्यांच्या धडाकेबाज निर्णय क्षमतेचा आणि त्यांनी राज्यावर टाकलेल्या प्रभावाचा तपशीलवार आढावा आपण पुढच्या भागात नक्कीच घेणार आहोत. पण जाता जाता आजच्या चर्चेतून एक विचार मनात राहतो की एखादं नेतृत्व केवळ वारशाने घडत नाही, तर त्याला अनुभवाच्या आणि कष्टाच्या कसोटीवर स्वतःला सिद्ध करावा लागतो.
कोणता?
अजित पवारांचा सुरुवातीचा प्रवास हेच सांगतो, नाही का? यावर विचार करायला नक्कीच हरकत नाही.
मागच्या भागात आपण अजित पवारांच्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात पाहिली. Baramati तून एक तरुण नेता म्हणून सुरू झालेला तो प्रवास त्यांना राज्याच्या सत्तेच्या केंद्रस्थानी कसा घेऊन आला यावर आपण बोललो. आज आपण त्यांच्या व्यक्तिमत्वाच्या त्या पैलूवर अधिक खोलात जाणार आहोत ज्यामुळे त्यांना दादा ही ओळख मिळाली. आणि ही ओळख केवळ नात्यापुरती नव्हती, तर ती त्यांच्या प्रशासकीय दराऱ्याची होती, त्यांच्या कार्यशैलीची होती. आज आपण प्रशासक म्हणून त्यांची प्रतिमा आणि मागे राहिलेला वारसा याचा आढावा घेणार आहोत.
बरोबर. आणि हा आढावा घेताना हे समजून घेणं महत्वाचं आहे की त्यांची ओळख केवळ एक राजकारणी म्हणून नाहीये, ती आहे एका कार्ययोगी प्रशासकाची.
कार्ययोगी.
हो, एक असा नेता ज्याच्यासाठी कामाचा निपटारा आणि विकास प्रकल्प हेच सर्वस्व होतं. पण त्यांची ही कार्यशैली जितकी प्रभावी होती तितकीच ती वादग्रस्तही ठरली.
याच मुद्द्यावरून सुरुवात करूया. त्यांची प्रशासक म्हणून एक वेगळीच ओळख होती. तो कामाचा प्रचंड वेग, वेळेचं काटेकोर नियोजन आणि तो मार्च, तो प्रसिद्ध स्पष्टवक्तेपणा, याबद्दल अनेक किस्से आहेत. सकाळी 6 वाजता बैठका घेणं हे खरंच होतं का?
हो, हे केवळ किस्से नाहीत, ती त्यांची कार्यपद्धती होती. महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात वक्तशीर माणूस ही त्यांची ओळख होती. सकाळी 6 वाजता बैठका घेणं, दिवसभरात अगदी 16-17 तास काम करणं हे त्यांच्यासाठी सामान्य होतं.
अच्छा.
पण यामागे केवळ शिस्त नव्हती, म्हणजे प्रशासकीय यंत्रणेला एक धक्का देण्याचा तो प्रयत्न होता. जी यंत्रणा अनेकदा सुस्त मानली जाते, तिला आपल्या वेगासोबत धावायला लावण्याची ती एक पद्धत होती.
म्हणजे हा एक प्रकारचा शॉक ट्रीटमेंट होता. पण याचा प्रशासनावर नेमका काय परिणाम झाला? कारण एका बाजूला कामाला वेग आला असेल, पण दुसरीकडे अधिकाऱ्यांवर प्रचंड दडपणही आलं असेल.
अगदी बरोबर मुद्दा मांडलाय. याचे दोन्ही परिणाम झाले. एकीकडे अनेक रखडलेले प्रकल्प मार्गी लागले. अधिकाऱ्यांमध्ये एक नवीन कार्यसंस्कृती रुजली, जिथे दिरंगाईला किंवा थातुरमातुर उत्तरांना जागाच नव्हती. फाईल का थांबली आहे यापेक्षा ती पुढे कशी जाईल यावर चर्चा होऊ लागली. पण दुसरीकडे या वेगामुळे आणि दादांच्या स्वभावामुळे अनेक अधिकाऱ्यांवर प्रचंड ताण आला. काही अधिकारी त्यांच्या कार्यशैलीशी जुळवून घेऊ शकले नाहीत, ज्यामुळे त्यांच्या कार्यक्षमतेवर वेगळा परिणाम झाल्याचंही बोललं जातंय.
आणि याला जोडून येतो त्यांचा तो थेट बोलण्याचा स्वभाव. हो तर हो, नाही तर नाही. कामाच्या ठिकाणी हे खूप प्रभावी वाटतं, पण राजकारणात जिथे माणसं सांभाळावी लागतात तिथे ही गोष्ट अडचणीची ठरली का?
निश्चितच. त्यांचा खाक्या सरळ होता. हो म्हणजे हो आणि नाही म्हणजे नाही. ते पोकळ आश्वासना देत नसत. कामाचा आवाका, त्यातल्या अडचणी आणि लागणारा वेळ याचा त्यांचा अभ्यास पक्का असायचा.
अच्छा.
असेल तर तेही स्पष्टपणे सांगण्याचं धाडस त्यांच्यात होतं.
यामुळे सामान्य माणसाला दिलासा मिळायचा की नाही, की आपल्याला खोट्या आशेवर ठेवलं जात नाहीये?
हो, पण तुम्ही म्हणालात तसं या स्पष्टवक्तेपणाची राजकीय किंमत त्यांना मोजावी लागली.
कारण यामुळे प्रशासनात आणि अगदी पक्षातही अनेक जण दुखावले गेले असं म्हटलं जातं.
हो, ही एक दुधारी तलवार होती. या स्वभावामुळे त्यांच्यावर अनेकदा अहंकारी किंवा उर्मट असल्याची टीका झाली. अनेक सहकारी आणि वरिष्ठ नेतेही त्यांच्या या फटकळ स्वभावामुळे नाराज झाले. पण त्यांच्या समर्थकांच्या मते हा त्यांचा प्रामाणिकपणा होता आणि म्हणूनच अधिकारी त्यांना प्रो ॲक्शन नेता म्हणायचे.
प्रो ॲक्शन नेता म्हणजे काय नक्की?
म्हणजे केवळ फाईल पुढे ढकलणारे नाही, तर स्वतः पुढाकार घेऊन कामातले अडथळे दूर करणारे. त्यांना काम का होणार नाही हे ऐकायला आवडत नसे, काम कसं होईल हेच त्यांना अपेक्षित असायचं.
अच्छा.
एकदा एका अधिकाऱ्याने फाईलमध्ये काहीतरी अडचण असल्याचं सांगितलं, तेव्हा दादांनी त्याला केबिनमध्ये बोलावून विचारलं, तुम्ही इथे अडचण सांगायला आला आहात की त्यावर उपाय शोधायला?
बापरे.
असं म्हणतात की त्या दिवसापासून त्या विभागात कामाला एक वेगळाच वेग आला.
ही कार्यशैली एकीकडे, पण दुसरीकडे त्यांनी नेहमीच राज्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची खाती सांभाळली. जलसंपदा आणि अर्थ ही दोन खाती तर त्यांच्याशी जणू जोडली गेली होती.
या खात्यांमधून त्यांनी महाराष्ट्राच्या विकासावर कसा प्रभाव टाकला?
त्यांची कारकीर्द अनेक महत्त्वाच्या खात्यांनी गाजली, पण जलसंपदा आणि अर्थमंत्री म्हणून त्यांचं काम महाराष्ट्राच्या विकासाला दिशा देणारं ठरलं. 2000च्या दशकात जलसंपदा मंत्री म्हणून त्यांनी अनेक मोठी धरणं आणि सिंचन प्रकल्पांना प्रचंड गती दिली.
विशेषतः कृष्णा खोऱ्यातील प्रकल्पांवर त्यांचा भर होता. हे केवळ सिंचनापुरतं मर्यादित होतं की यामागे काही राजकीय गणितही होती?
यामागे मोठं राजकीय आणि आर्थिक गणित होतं. कृष्णा खोऱ्यातल्या प्रकल्पांना गती देणं म्हणजे पश्चिम महाराष्ट्रातील ऊस पट्ट्याला पाणी देणं.
जो त्यांचा बालेकिल्ला होता.
बरोबर. आपला राजकीय गड अधिक मजबूत करणं हे एक मोठं राजकीय पाऊल होतं. पण त्याचवेळी या प्रकल्पांच्या वाढलेल्या खर्चावरून आणि पाणी वाटपावरून अनेक वादही निर्माण झाले.
हो, ते वाद तर खूप गाजले होते.
अगदी. विशेषतः मराठवाडा आणि विदर्भातील नेत्यांनी नेहमीच पश्चिम महाराष्ट्राला झुकतं माप दिल्याचा आरोप केला. या प्रकल्पांच्या खर्चावरून पुढे मोठी चौकशीही झाली, ज्याचे चटके त्यांना राजकीयदृष्ट्या बसले.
म्हणजे हे काम जितकं विकासाचं होतं, तितकंच ते वादग्रस्तही ठरलं.
नक्कीच.
आणि अर्थमंत्री म्हणून त्यांची कारकीर्द, राज्याची तिजोरी सांभाळणं हे एक मोठं आव्हान असतं. तिथे त्यांची ओळख कशी होती? एक लोकप्रिय घोषणा करणारे मंत्री की आर्थिक शिस्त लावणारे कठोर प्रशासक?
तिथे त्यांची ओळख एका कठोर प्रशासकाचीच होती. त्यांनी अनेकदा राज्याचा अर्थसंकल्प सादर केला. कोरोना महामारीसारख्या अभूतपूर्व आर्थिक संकटाच्या काळातही त्यांनी राज्याच्या तिजोरीची घडी विस्कटू दिली नाही, हे खरं आहे. पण त्या पलीकडे जाऊन पाहिलं तर त्यांची ओळख आर्थिक शिस्तीसाठी होती. राज्याचा महसूल वाढवताना सामान्य माणसावर थेट बोजा पडणार नाही याची ते काळजी घेत.
पण त्याचवेळी अनेक लोकप्रिय योजनांना कात्री लावण्याचं धाडस त्यांनी दाखवलं.
अगदी.
म्हणजे तिथेही त्यांचा तो नाही म्हणजे नाही वाला स्वभाव आड येत होता.
हो, अनेक आमदारांच्या आणि मंत्र्यांच्या मतदारसंघातील कामांसाठी निधी देताना ते राज्याच्या आर्थिक स्थितीचा विचार आधी करत. त्यामुळे अनेक सहकारी त्यांच्यावर नाराज असायचे. पण त्यांच्यामुळे राज्याची आर्थिक पत टिकून राहिली असं त्यांचे समर्थक मानतात. याशिवाय त्यांनी ऊर्जा, ग्रामविकास, नियोजन यांसारखी महत्वाची खातीही सांभाळली आणि तिथेही आपल्या कामाचा एक वेगळा ठसा उमटवला.
होय. तर ही प्रशासनावरील पकड आणि महत्त्वाच्या खात्यांवरील नियंत्रण यामुळेच ते वेगवेगळ्या सरकारांमध्ये, वेगवेगळ्या राजकीय समीकरणांमध्ये उपमुख्यमंत्री पदासाठी एक अपरिहार्य चेहरा बनले होते का?
अगदी. हेच त्यांच्या राजकीय अपरिहार्यतेचं प्रतीक आहे. त्यांनी 4 वेळा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली.
4 वेळा?
हो, वेगवेगळ्या विचारधारेच्या पक्षांसोबत आणि वेगवेगळ्या मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात त्यांनी हे पद सांभाळलं.
यावरून हेच सिद्ध होतं की महाराष्ट्राच्या सत्तेच्या केंद्रस्थानी त्यांचं स्थान किती पक्कं होतं.
आणि याचं कारण केवळ राजकीय संख्याबळ नव्हतं.
नाही, याचं कारण होतं की सरकार नावाचं इंजिन चालवण्यासाठी त्यांच्यासारख्या प्रशासकीय पकड असलेल्या नेत्याची गरज प्रत्येक मुख्यमंत्र्याला वाटत होती.
पण इतक्या वेगवेगळ्या मुख्यमंत्र्यांसोबत काम करताना त्यांच्या आक्रमक कार्यशैलीमुळे संघर्ष झाले नसतील का? कारण उपमुख्यमंत्रीपद हे नेहमीच एक दुय्यम स्थान मानलं जातं.
संघर्ष निश्चित झाले. अनेकदा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्यात शीतयुद्ध सुरू असल्याच्या बातम्या येत. पण अजित पवारांनी आपली कार्यशैली बदलली नाही.
ते स्वतः एक पॉवर सेंटर बनून राहिले.
हो, एक समांतर सत्ता केंद्र. निर्णय घेण्याची क्षमता आणि प्रशासनावरील पकड यामुळे कोणत्याही सरकारसाठी ते एक महत्त्वाचा आधारस्तंभ होते. पण
पण त्याचवेळी ते एक आव्हानही होते.
अगदी बरोबर. त्यामुळे उपमुख्यमंत्री म्हणून ते सत्तेचा एक महत्त्वाचा भाग होते. पण राजकारणात सत्ता कायम नसते. जेव्हा त्यांना विरोधी पक्षात बसावं लागलं, तेव्हा त्यांची हीच आक्रमक कार्यशैली कशी बदलली, की ती अधिकच धारदार झाली?
ती अधिकच धारदार झाली. 2022-23मध्ये त्यांनी विरोधी पक्षनेते म्हणूनही प्रभावी काम पाहिलं. पण त्याही आधी जेव्हा ते सत्तेबाहेर होते, तेव्हाचा त्यांचा संघर्ष विसरता येणार नाही.
2017मधली हल्लाबोल यात्रा.
बरोबर, ते त्याचं उत्तम उदाहरण आहे. हो, त्या यात्रेने संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष वेधून घेतलं होतं. मला आठवतंय, त्या यात्रेमध्ये त्यांनी वापरलेली भाषा खूप आक्रमक होती. त्यामुळे त्यांच्यावर टीकेची झोडही उठली होती.
नक्कीच, त्यावेळी ते सत्तेबाहेर होते. शेतकऱ्यांचे प्रश्न, कर्जमाफी, बेरोजगारी यांसारख्या मुद्द्यांवरून त्यांनी सरकारला जाब विचारण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रभर हल्लाबोल यात्रा काढली होती.
आणि या यात्रेने त्यांनी राज्यभरात रान उठवलं होतं.
हो, आणि सत्ताधाऱ्यांवर प्रचंड दबाव निर्माण केला. त्यांनी वापरलेल्या भाषेमुळे राजकीय वर्तुळात वाद निर्माण झाले, पण त्यामुळे त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये एक नवीन ऊर्जा निर्माण झाली.
रस्त्यावर उतरून लोकांचे प्रश्न मांडणारा नेता म्हणून त्यांची ही ओळख अधिक घट्ट झाली.
त्यांच्या कामाचा आवाका शेवटपर्यंत लोककल्याणाचाच राहिला असं दिसतं. अगदी अलीकडच्या काळातल्या त्यांच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर 2022मध्ये सुरू केलेल्या एका योजनेचा उल्लेख केला जातो. हो, महिलांच्या सुरक्षेसाठी त्यांनी उचललेलं पाऊल खूप महत्त्वाचं होतं. 2022मध्ये उपमुख्यमंत्री असताना त्यांनी एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व्ह या नावाने एक विशेष हेल्पलाईन सुरू केली.
एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व्ह.
हो, महिलांना कोणत्याही अडचणीच्या वेळी, छेडछाडीच्या प्रसंगी किंवा इतर कोणत्याही त्रासाच्या वेळी फक्त एका कॉलवर त्वरित मदत मिळावी, हा त्यामागचा उद्देश होता. आणि अनेकदा अशा योजना फक्त कागदावर राहतात, पण ही योजना प्रत्यक्षात यावी यासाठी ते स्वतः आढावा बैठका घेत असत असं सांगितलं जातं.
आणि मग 28 जानेवारी 2026 रोजी 4 दशकांचा हा अविरत प्रवास, हा ध्यास, ही धडपड एका क्षणात सगळं थांबलं.
हो.
अजितदादांचा वारसा म्हणजे कामाचा वारसा, विकासासाठी धडपडणारा, थेट आणि धाडसी निर्णय घेणारा आणि महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी स्वतःला अक्षरशः झोकून देणारा एक नेता. छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारांतून नव्या महाराष्ट्राची स्वप्न पाहणारा आणि ती प्रत्यक्षात आणण्यासाठी शेवटच्या श्वासापर्यंत लढणारा एक कार्ययोगी म्हणून त्यांची आठवण राहील.
आज शब्दप्रवासीचा हा प्रवास इथेच थांबतो, पण अजितदादांच्या कार्याचा आणि आठवणींचा प्रवास सुरूच राहील. महाराष्ट्राच्या या कणखर नेतृत्वाला आमची भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद.